गोरगरिबांचा नेता म्हटलं तर फक्त मुश्रीफच.
शेवटी मुश्रीफ की मुश्रीफच.
ते आम्हाला वाटतं की ह्यावेळी जरा बदल होऊन राजेंना संधी मिळावी.
घाटग्यांचं कसं आहे, ते राजकारणापुरतं सक्रिय होतं, इतर टायमाला पण सक्रिय होणं गरजेचं आहे ना.
परमनंट आमदार हे मुश्रीफ साहेबच आहेत. विरोधक कोण असेल आम्हाला काय समोर वाटत नाही. कदाचित बिनविरोध देखील होईल मुश्रीफ साहेबांची निवडणूक.
कागलमध्ये काय परिस्थिती आहे? कागलकरांचं काय ठरलं यंदा विधानसभेला?
विधानसभेला आता मुश्रीफ साहेब.
मुश्रीफ साहेब. तुम्हाला काय वाटतं, कोण कोण बाजी मारणार कागलमध्ये?
मुश्रीफ साहेब.
गोरगरिबांचा नेता म्हटलं तर फक्त मुश्रीफच.
कागलकरांचं गेली 25 वर्ष या तालुक्याचे आमदार मुश्रीफ साहेब राहिलेले आहेत. कारण का असं म्हणजे कागलकरांचं मत का असं आहे की गेली 25 वर्ष ते लोकांच्यामध्येच आहेत, जनता सोडून ते कधीही बाहेर कुठे, अजून पण एवढे मोठे कॅबिनेट मंत्री आहेत, 25 वर्ष आमदार आहेत, 20 वर्ष म्हणतात, तरी त्यांनी स्वतःचं कागल हे कधी सोडलं किंवा ते राहायला कोल्हापूरला गेलेले नाहीत.
कागलकरांचं जे परमनंट आमदार आहेत नामदार हसनसू मुश्रीफ साहेब हेच पुन्हा आमदार होणार. गेली 25 वर्ष नामदार हसनसू मुश्रीफ साहेब हे तर सर्वसामान्य जनतेची सेवा करत आहेत, त्यामुळं मुश्रीफ साहेबच हे आमदार होणार.
मुश्रीफ साहेब हे चांगला एक जिल्ह्याचे नेता आहेत आणि आमचे गोरगरिबांचे सर्वांचे आधारवड श्रावणबाळ, जरी कोण विरोधक जरी असलेत तरी तिथं काय मुश्रीफ साहेबच शेवटी मुश्रीफ की मुश्रीफच.
ते आम्हाला वाटतं की ह्यावेळी जरा बदल होऊन राजेंना संधी मिळावी. कारण शाहू कारखान्याच्या माध्यमातून 1980 पासून या कागल तालुक्याचा विकास व्हायला सुरुवात झाली. ते खरं आहे ते राजे साहेबांच्यामुळे. त्यामुळे राजे साहेबांनी जी घडी घालून दिली आहे तेच हे राजे आता करत आहेत. त्यामुळे ह्यावेळी जरा बदल करून एक सुवर्ण संधी त्या राजे साहेबांना एक श्रद्धांजली म्हणून आम्ही देऊया असं आमचं एक मत आहे.
मला सांगा, Samarjit Ghatge सुद्धा उभं राहायचं म्हणत होते, पण अजितदादांनी परस्पर मुश्रीफांची उमेदवारी जाहीर करून टाकली, तर त्यांच्याबद्दल काय वाटतं?
कसं आहे, तो शेवटी लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये प्रत्येकाला कुठेही उभारण्याचा अधिकार दिलेला आहे संविधानानं, त्यामुळे तर तो त्यांचा प्रश्न आहे. आम्ही तयार, आमचे मुश्रीफ साहेब हे कायम जसं कुस्तीमध्ये पळून असतो लंगोटामधून तयार, तसं मुश्रीफ साहेब कधीही आमची त्या लढण्यास तयार आहेत. कोणीही समर घाटगे असू दे किंवा आणि कोणीही अन्य असू दे, आम्ही ठरवलेलं आहे.
टफाईट होईल का पण?
हा?
टफाईट होईल का दोघांविरुद्ध?
टप नाही होऊ शकत. अहो, मुश्रीफ साहेबांचा जो कामाचा विकास कामाचा जो आराखडा आहे तोच त्यांनी वाचला तर त्यांचे जातील 5 वर्ष.
त्यांनी कोणत्याही परिस्थितीत उभा राहायचं ठरवलेच, पण साहेबच.
परमनंट आमदार हे मुश्रीफ साहेबच आहेत. विरोधक कोण असेल आम्हाला काय समोर वाटत नाही. कदाचित बिनविरोध देखील होईल मुश्रीफ साहेबांची निवडणूक.
घाटग्यांचं कसं आहे, ते राजकारणापुरतं सक्रिय होतं, इतर टायमाला पण सक्रिय होणं गरजेचं आहे ना.
समरजित सिंह घाटगे विरुद्ध मुश्रीफ ही लढत होण्याचे किती चान्सेस वाटतात?
100% लढत आहे, पण यामध्ये मुश्रीफ साहेबच विजय होणार. कारण ते म्हणतात ना, मी लढणार लढणार, लढा मैदानात या, चितपट करू मुश्रीफ साहेब त्यांना.
फाईट होणार तर मुश्रीफ साहेब विजयी होणार.
विजय होणार 100%.
पुन्हा साहेबच, मुश्रीफ साहेबच.
पुन्हा साहेब. मुश्रीफांची उमेदवारी जाहीर झाली आहे.
50,000 लीडनं पडणार.
पडणार?
हा, पडणार 100%.
कोण विरुद्ध? समरजित सिंह घाटगे. त्यांचा अपहरण वाटतो.
100% येणार यावर्षी निवडून. पण कागलमध्ये झाले सगळं आपल्या जातीची नोकऱ्यांनी परमनंट केल्यात आणि मराठा समाजाला सगळं टेंडर वाईज कामावर घेतल्यात. आणि नुसता कागलमध्ये भ्रष्टाचार झालाय भयानक. 3 महिन्यात रस्ते बाद झाल्यात सगळे.
म्हणजे यात दुरंगी लढत होणार मुश्रीफ विरुद्ध घाटगे.
तिरंगी उभारली तर दादा येणार निवडून यावर्षी 100%.
दादा येणार.
फाईट होणार, पण मुश्रीफ साहेब विजयी होणार.
मुश्रीफ साहेब.
मुश्रीफ साहेब विजयी होणार.
का बरं?
त्यांच्या कामाच्या माध्यमातून तळागाळापर्यंत सगळ्यांच्या माध्यमातून ते विजयी होणार.
काय दोघांची घासाघाशी आहे.
मंडलिक गटाबद्दल पण विचारायचं होतं, त्यांची ताकद काय आहे इकडे मंडलिक गटाची?
आहे ताकद थोडीफार, नाही असं म्हणता नाही, पण उमेदवार किती सक्षम देतात त्याच्यावरती ताकद अवलंबून राहते.
संजय मंडलिक चिरंजीव उभारणार होणार, तिरंगी लढत होणार.
मंडलिक गट देखील पाठिंबा देईल असं आम्हाला अपेक्षा आहे मुश्रीफ साहेबांना.
तिरंगी तिरंगी होणार नाही, दुरंगीच होईल.
तेच काही सांगू शकत नाही, पुढच्या हालचाली काही सांगू शकत नाही, परंतु निवडणूक ही टफ होईल आणि साहेबांना परत एकदा चान्स मिळेल.
मंडलिक शिंदे गटात आहे म्हणजे इथेच होणार ना साहेबांच्या बरोबर.
अच्छा, साहेबांना पाठिंबा मिळणार.
हा.
शरद पवारांची इथे काय तयारी चालू आहे? म्हणजे शरद पवार गटाने काय तयारी केली असं वाटतं तुम्हाला?
शरद पवारांचं अजून काय त्यांच्या गटाचं इथं काय जास्त म्हणजे साहेबांचीच लोक जास्त राष्ट्रवादीची इथं असल्यामुळे साहेबांची राष्ट्रवादी शिल्लक आहे कागल तालुक्यात, आणि नाम मात्र शरद पवारांचा गट इथं आहे. बाकीचं काय जे बोलणार ते साहेबच बोलणार.